मैद्याचा वापर न करता आपण सुपर सॉफ्ट आणि टेस्टी असा हा डोनट होममेड घरी बनवलेला आहे. तर मी हे अन्नप्राशनसाठी बनवले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये हाफ कप पाणी घेतलेलं आहे, कोमट पाणी, आणि त्यामध्ये तीन टेबलस्पून शुगर टाकलेली आहे. आणि त्यानंतर वन टीस्पून इथे मी ड्राय ॲक्टिव्ह ईस्ट टाकलेले आहे आणि त्याला दहा मिनटं आपण साईडला ठेवू. तोपर्यंत इथं मी एक कप एक कप आणि अर्धा कप गव्हाचा पीठ घेतलेला आहे आणि तिथे पावडर शुगर तीन टेबलस्पून टाकलेले आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर जो आपण दहा मिनटं ॲक्टिव्ह व्हायला जो ईस्ट ठेवलेला होता तो ईस्ट टाकून आणि थोडासा पाणी टाकून इथे एक मी डो केलेला आहे आणि त्यानंतर थोडासा बटर लावून छान त्याला स्ट्रेच केलेला आहे. इथे थोडासा बटर लावायचा आहे जेणेकरून आपला जो डोनट आहे ते सॉफ्ट होणार. तर इथे छान स्ट्रेच करायचं. मिनिमम आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे स्ट्रेच करायचे आहे. थोडा वेळ हे जिथे आपण स्ट्रेच करत आहोत तिथे चिटकू शकते, पण जेव्हा दहा मिनटं होणार त्यानंतर आपला जो गोळा आहे तो एकदम सॉफ्ट आणि तो कुठेही चिकटणार नाही. एकदम सॉफ्ट असा आपला हा जो डो आहे तो रेडी होणार आहे. तर इथे मी दहा ते पंधरा मिनटाला छान स्ट्रेच केलेली आहे. स्ट्रेच केल्यानंतर मी याचा छान छोटासा असा गोळा करून घेतलेला आहे आणि त्याला थोडासा बटर लावलेला आहे वर आणि साईडला. आणि त्यानंतर मी याला दोन तास ते तीन तास आपल्याला हे फर्मेंट व्हायसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपला डबल असा हा गोळा झाल्यानंतर त्याला छान हवा काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा हलकं थोडंसं स्ट्रेच करायचं आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून तुम्ही लाटू शकता. अदरवाईज याचे कट करायचं याला आणि कट केल्यानंतर छोट्या छोट्या पीसमध्ये कट केल्यानंतर यापासून आपला डोनटसारखा एक गोल आकाराचा इथे एक आकार तयार करून घ्यायचा गोल आणि नोझलच्या मदतीने इथे एक छोटासा होल करून घ्यायचा जसं डोनटला असते आणि त्यानंतर बटर पेपरवर ठेवून हे साईडला ठेवून द्यायचे. याच पद्धतीने मी आणखी पुन्हा सेम डोनट केलेले आहेत आणि काही डोनटला मी हाताच्या मदतीने केले केलेले आहेत, कारण नोझलच्या मदतीने केल्यानंतर नोझल निघताना थोडं त्रास होत होता म्हणून मी बोटाच्या मदतीने ते केलेले आहेत. आणि आपल्याला हे पुन्हा अर्धा तास छान साईडला ठेवून झाकून ठेवून द्यायचं आहे आणि अर्धा तासानंतर थोडंसं तेल गरम व्हायला ठेवायचं आणि त्यामध्ये बटर पेपरवरून काढून हे आपले जे donuts आहेत ते तेलामध्ये टाकायचं, फ्राय करायचं. पेपर थोडासा बटर पेपर जो आहे तो कट करून घ्यायचा स्को स्क्वेअरमध्ये आणि त्यांना थोडे थोडे बटर पेपर काढून हलक्या हाताने बटर पेपर काढायचे आणि छान आपले donuts इथे हे रेडी झालेले आहेत. थंड झाल्यानंतर गनाश घ्यायचा, गनाशमध्ये डीप करायचं आणि ते पुन्हा साईडला ठेवून द्यायचं. तर इथे मी पुन्हा अर्धा ते एक तास हे गनाशमधून काढून मी यांना साईडला ठेवून दिलेलं आहे आणि त्यानंतर काही स्प्रिंकल टाकलेलं आहे. तर इथे आपला टेस्टी असा गव्हाच्या पिठापासून आहे donuts हे रेडी झालेले आहेत. तर हे मी अन्नप्राशनच्या कार्यक्रमासाठी बनवले आहेत. तर इथे आपले donuts हे रेडी झालेले आहेत. ईस्ट न वापरता सुद्धा आपल्याला donuts बनवता येते, तर त्याची रेसिपीसुद्धा मी लवकरच शेअर करेन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.